नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजारभाव मित्रांनो आज अहिल्यानगर येथे गावराग कांद्याच्या एकूण त्र्याहत्तर हजार तीनशे एकोणपन्नास आणि लाल कांद्याच्या एकूण आठशे छप्पन्न कांदा कोण्यांची आवकी दाखल झाली होती गावरांग कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या गावांग कांद्याला एक हजार सहाशे रुपयांपासून एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे सहाशे रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या गावरांग कांद्याला दोनशे पन्नास रुपयांपासून सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज अहिल्यानगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तसेच एक नंबर क्वालिटीचा लाल कांदा आठशे पन्नास रुपयांपासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तर दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला सहाशे रुपयांपासून आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तीन नंबर क्वालिटीचे लाल कांदे तीनशे पन्नास रुपयांपासून सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या कांद्याला एकशे पन्नास रुपयांपासून तीनशे पन्नास रुपये तीन क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान